आता वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणी एक मोठी अपडेट सध्या समोर येते. दोषारोप पत्र आता या सगळ्या प्रकरणी दाखल करण्यात आलेलं आहे. या दोषारोप पत्रांमध्ये आता 11 आरोपींचा समावेश देखील करण्यात आलेला आहे. पोलिसांकडून जिल्हा सत्र न्यायालयात 1670 पानांचं दोषारोप पत्र हे दाखल करण्यात आलंय. या दोषारोप पत्रात एकूण 11 जणांना आरोपी करण्यात आले. वैष्णवीची सासू, सासरा, नवरा, दीर, नणंद यांच्यासह 5 जणांचा समावेश करण्यात आलेला आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांच्याकडून. रोहन, वैष्णवी हगवणे प्रकरणात दोषारोप पत्र दाखल करण्यात आलंय, काय अधिक तपशील?
अंकिता, अगदी बरोबर आहे. खरं तर वैष्णवी हगवणे यांच्या आत्महत्येनंतर संपूर्ण महाराष्ट्रभर जी आहे ती खळबळ माजलेली होती. या सगळ्या प्रकरणामध्ये वैष्णवी हगवणे जे सासरे असेल, सासू असेल, नवरा, दीर, नणंद या सगळ्यांना जी आहे ती अटक केलेली आहे. आणि यामध्ये या सासऱ्याला आणि दिराला जे पळून जाण्यासाठी मदत केलेली होती त्या लोकांना देखील अटक केलेली होती, त्यांना जामीन मिळाला होता, पण बाकीचे सगळेजण अटकेत आहेत. निलेश चव्हाण यांनी वैष्णवी हगवणे हे जे बाळ जे आहे ते घेऊन गेलेला होता, त्या प्रकरणी निलेश चव्हाणला देखील अटक जी आहे ती केलेली आहे. या सगळ्यांच्या विरोधामध्ये लवकरात लवकर दोषारोपपत्र जे आहे ते कोर्टामध्ये दाखल करण्यासाठी पिंपरी चिंचवड पोलीस, हिंजवडी बावधन पोलीस जे आहेत ते प्रयत्न करत होते आणि तशा दृष्टीने पावले देखील उचलली जात होते. आणि अखेर काल जे आहे ते कोर्टामध्ये जवळपास 1670 पानांचं दोषारोपपत्र पिंपरी चिंचवड पोलिसांच्या वतीने जे आहे ते देण्यात आलेलं आहे. आणि या दोषारोपपत्रामध्ये एकूण 11 जणांना जे आहे ते आरोपी करण्यात आलेलं आहे. आणि कशा पद्धतीने हा सगळा घटनाक्रम घडला, यापूर्वी काय काय घडलं, किती पद्धतीने वैष्णवी हगवणेचा छळ जो आहे तो करण्यात आला, या सगळ्याचा उल्लेख या दोषारोपपत्रामध्ये केलेला पाहायला मिळतोय.
निश्चित निश्चित, धन्यवाद रोहन आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
अंकिता.